पालघरमध्ये नगराध्यक्ष पदाच्या निवडणुकीत आता राजकीय समीकरणं जलद गतीने बदलताना दिसत आहेत आणि त्यातलंच एक महत्त्वाचं पाऊल आज राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीकडून उचलण्यात आलंय. पालघर शहरात आयोजित पत्रकार परिषदेत पालघर तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे अध्यक्ष संदेश पाटील यांनी अधिकृत घोषणा करत पालघर नगर परिषदेसाठी काँग्रेस पुरस्कृत उमेदवार प्रीतम राऊत यांना आपला ठाम पाठिंबा असल्याचं जाहीर केलंय. संदेश पाटील यांच्यानुसार निसर्गप्रेमी, स्वच्छ चारित्र्याचा आणि पालघरच्या विकासाकडे स्पष्ट दृष्टी असलेला उमेदवार म्हणजे प्रीतम राऊत. त्यामुळे आम्ही राष्ट्रवादी काँग्रेसकडून त्यांना पूर्ण पाठिंबा देत आहोत. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमार्फत 13 उमेदवार व अपक्ष पुरस्कृत उमेदवार उभा केलाय. या घोषणेमुळे पालघरमधील राजकीय तापमान आणखी वाढलंय. पुढे या पाठिंब्याच्या समीकरणांवर काय परिणाम होतो हे पाहणं आता गरजेचं आहे. तर शहरात मच्छरांचा उपद्रव वाढत असून औषध मारतात की नुसतंच रॉकेलची फवारणी करतात असा आरोप सध्या होतोय. आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे तालुकाध्यक्ष संदेश पाटील, शहराध्यक्ष अस्लम मनियार काय म्हणतायत ते आपण पाहूया.
कशा स्वरूपाचा पाठिंबा तुम्ही जाहीर केला आणि किती उमेदवार राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमधून उभे आहेत?
नमस्कार. आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजितदादा, आमचे पालघर नगर परिषदसाठी 13 उमेदवार आम्ही उभे केलेले आहेत. आम्ही नगरसेवक, नगराध्यक्षपदाचा उमेदवार आमचा नाही आहे. आम्ही नगराध्यक्षासाठी प्रीतम राऊत यांना जाहीर पाठिंबा देतो.
असलमभाई, काय सांगतील, कशा पद्धतीची शहराची आजची स्थिती आहे आणि नगराध्यक्ष म्हणून प्रीतम यांनाच पाठिंबा का जाहीर केला?
प्रीतम हा असा प्रसिद्ध आपला पर्यावरणप्रेमी आहे आणि त्याने आज पालघरच्या विकासासाठी भरपूर काय असं मदत करतो आहे. प्लस त्याने हरित क्रांतीचा एक असं पालघरमध्ये कायदा आणलेला आहे का त्याने पूर्ण पालघरचे रस्ते बिस्ते सर्व एक जंगल एक तयार केलेलं आहे झाडं लावून. पर्यावरण, रस्त्याचे खड्डे असेल, रस्ते खड्डे होऊन लोकांबद्दल त्याची खूप चांगली सहानुभूती आहे त्याला. चांगली लोकं, शिक्षित लोकं त्याच्या बाजूने आहेत.
कशा पद्धतीचा सध्या तुमचा प्रचार चालू आहे आता?
आमचा प्रचार प्रत्येक ठिकाणी घरोघरी जाऊन एकदम <clears throat> खूप सुंदररित्या प्रचार सुरू आहे. लोकांची पण आम्हाला एका नवीन चेहऱ्यांची लोकांना आता अपेक्षा आहे.
काय काय समस्या आहेत पालघरमध्ये सध्या?
पालघरचे तर तुम्हाला भरपूर समस्या आहेत, तुम्ही समजू शकता का गटारपासून, रस्त्यापासून किंवा आपल्या जे शौचालयाची सर्वात मोठी पालघरच्या तुम्ही बघा, गटारी एवढ्या घाणेरड्या स्वरूपाच्या झालेल्या आहेत. मच्छर, डास एवढे वाढलेले आहेत प्रचंड स्वरूपात. मोठे मोठे असे एक ठेकेदारांनी त्यांचे कॉन्ट्रॅक्ट घेतलेत मच्छर मारण्याचे, म्हणजे मच्छरांचं काय पालघर नगर परिषदेला अजिबात मच्छरांची म्हणजे लोकांना एवढं हैराण झाले ते गर्दी आणि ह्याच्यात तर लोक वेडी झालेली आहेत. मच्छर तर नायनाट पूर्णपणे झालेला नाही आहे आणि त्या ह्याच्यात ठेकेदार जे असतात त्याच्यात ते भ्रष्टाचारी, एवढी भ्रष्टाचारी भरभरून आहे का लोकांच्या अक्षरशः जीवाशी खेळ चालू आहे पालघर नगर परिषद.
फवारणी होत नाही का?
फवारणी होते, म्हणजे फवारणी पाणी आहे का औषध आहे हेच समजत नाही. आजपर्यंत त्या औषधाचा काय उपयोग झालाच नाही आणि मच्छर जे आहेत तेच आहेत, त्या मच्छरांचा काही नायनाट झालेला नाही आहे. ह्याचा अर्थ याच्यात भ्रष्टाचार भरभरून झालेला आहे. आणि 25 वर्ष ते नगरपालिकेत निवडून जातात, कोणी उपाध्यक्ष, उपनगराध्यक्ष असतो, कोणी गटनेता असतो, हे तेच चेहरे असतात. मग विकास का नाही झाला पालघर शहराचा? आणि पुन्हा तेच विकासाच्या नारा देऊन परत निवडणुकीला उभे आहेत, तर पालघरचा विकास कसा करणार? त्यामुळे आम्ही एक प्रीतमसारखा असा चेहरा बघितला आहे का तो जनतेच्या प्रत्येक आहेत त्याला तो फेस करतोय. जनतेच्या त्याला पूर्णपणे काही हे आहे, त्रास आहे तो त्या ओळखून आहे आणि तो त्याच्या मागे तशी त्याची भूमिका घेत असतो का मला या पालघरचा विकास करायचा आहे. त्यामुळे आम्हाला पण असं वाटलं की आम्ही पालघर शहरात आम्ही असं पण आमचं मत वाया गेलं असता, तर आम्ही विचार केला का प्रीतम राऊतसारखा जर आम्ही त्याला मदत केली तर तो निवडून आला तर खरोखरच पालघरचा कायापालट होईल, विकासाला चालना मिळेल.